राज्यात महानगरपालिका निवडणुका जवळजवळ येत असताना आता ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या हालचाली वाढलेल्या असताना राज्यातील आणि देशातील सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मुंबईवर सत्ता कुणाची असेल याचा सर्वात मोठा विश्वसनीय सर्व्हे आपण घेऊन आलो आहोत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास कोणाचं जास्त नुकसान होईल, एकनाथ शिंदे यांचं की भाजपाचं, आणि कोणाचे किती नगरसेवक निवडून येतील याचा सविस्तर आढावा आपण या बातमीपत्रात बघणार आहोत. बातमीपत्र हे शेवटपर्यंत बघा. गेल्या अनेक वर्षापासून मुंबईवर ठाकरेंची सत्ता आहे. उद्धव ठाकरे यांनी ती सत्ता सांभाळली होती. आता मात्र त्यांची ताकद कमी झालेली असताना दोन्ही बंधू जर एकत्र आले तर किती जागा जिंकतील व कोणाची सत्ता येईल तो सविस्तर सर्वे आपण सुरुवात करूया. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 227 नगरसेवक आहेत. यामध्ये गेल्यावेळी मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या 84 जागा तसेच इतर पक्षातून आलेल्या अशा 100च्या वरती जागा होत्या व सत्ता उद्धव ठाकरे यांची होती. त्यानंतर आता येणाऱ्या या महानगरपालिका निवडणुका काही महिन्यातच होणार आहेत. त्यामध्ये कोणाला किती जागा मिळणार आहेत, त्यामध्ये पहिला पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसला एकूण 21 ते 26 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यांच्या राज्यातील पक्षाच्या स्थितीप्रमाणे ह्या जागा अतिशय योग्य अशा दिसत आहेत, त्यामुळे त्यांच्या 21 ते 26 जागापर्यंतच येतील. त्यानंतर आहे शिंदे सेना. शिंदे गटाच्या एकूण 23 ते 28 जागा यामध्ये येताना दिसत आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मराठी माणूस एकवटून ठाकरेंनाच निवडून देतो, त्यामुळे मुंबईमध्ये शिंदेंना 23 ते 28 जागांवरच समाधान मानावं लागेल. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यावर शिंदे गटाला सर्वात मोठं नुकसान झालेलं या निवडणुकीत बघायला मिळू शकतं. त्यानंतर पुढील पक्ष आहे भाजपा. भाजपाची ताकद मुंबईमध्ये जास्त होती, परंतु भाजपाला 43 ते 48 जागेवरच समाधान मानावं लागतं. म्हणजे जवळजवळ 50% नुकसान हे गेल्या वेळेपेक्षा भाजपाला झालेलं दिसत आहे. त्यामुळे भाजपाचं मोठं नुकसान दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावर या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत दिसेल. त्यानंतर पुढील पक्ष आहे शरद पवार. शरद पवार यांची मुंबईत अगोदरपासूनच पक्षाची ताकद कमी आहे. त्यांच्या 1 ते 5 जागाच या निवडणुकीत निवडून येतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यानंतर आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. अजित पवार यांना 1 ते 7 जागेंवरच समाधान मानावं लागेल. गेल्या वेळेपेक्षा त्यामुळे एका जागेने त्यांची वाढ होताना दिसत आहे. त्यानंतर पुढील पक्ष आहे राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना. 47 ते 53 जागा या मुंबईत राज ठाकरे यांच्या दाखवत आहेत. त्यामुळे 7 जागेवरून 50 जागेपर्यंत राज ठाकरे ही मजल मारू शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेल्यास त्यांचा अधिक फायदा दिसत आहे. त्यानंतर पुढील पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे यांची 78 ते 83 जागा ह्या उद्धव ठाकरे यांना मिळताना दिसत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचे जे अगोदरच्या जागा होत्या त्याच जागा येताना निवडणुकीमध्ये दिसत आहेत. यामध्ये उद्धव ठाकरे यांना चांगला फायदा होताना दिसत आहे, कारण त्यांच्या पक्षातून अनेक नगरसेवकांनी शिंदेगट आणि भाजपमध्ये एंट्री मारल्याने त्यांची ताकद कमी झाली होती. मात्र ते जवळजवळ मनसेसोबत सत्तेजवळ पोहोचत आहेत. त्यामध्ये एकूण 227 नगरसेवकांपैकी शिवसेना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची 125पेक्षा जास्त जागा जिंकून पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे ब्रँड हा चालून ही युती 125 नगरसेवक निवडून आणून एक हाती सत्ता निर्माण करेल, यात काही शंका नाही. मित्रांनो, आपण बघितलं शिवसेना आणि मनसे जर युती झाली तर मराठी माणूस एकवटून पुन्हा एकदा ठाकरेंच्या हातात ही मुंबई देईल व मराठी माणसाचं स्वप्न पूर्ण करेल असं दिसतं. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मुंबईचं जे महत्त्व भाजपा आणि महायुतीने कमी केलं आहे ते पुन्हा एकदा राज्यात देशात वाढेल का? आणि भाजपाने जे काही राजकारण केलं आहे त्याला मराठी माणूस चपारक देईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या आणि कोणाला किती जागा या महानगरपालिका निवडणुकीमध्ये येतील ते सुद्धा कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.